आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. मराठा आंदोलक Manoj Jarange यांनी सरकारला पुन्हा एकदा इशारा दिलेला आहे. आता धोका दिला तर समाजाचा मोठा अपमान असं म्हणत Manoj Jarange यांनी सरकारला पुन्हा इशारा दिलेला आहे. विधानसभेबाबत समाजाशी चर्चा करणार असल्याचं सुद्धा जरांगे यांनी म्हटलंय.
आपण ठामच आहेत. धोका जर आता बसला तर समाजाचा हा सगळ्यात मोठा अपमान असणार आहे. जर आता सगळेजण एकत्र उतरले ते म्हणजे सत्ताधाऱ्यासह विरोधी सुद्धा द्यायचं म्हणून, आता जर धोका दिला तर सगळ्यात मोठा समाजाचा धोका असणार आहे. मग मात्र त्यांचे खूप हाल होणार आहे. मग आता विधानसभेला काय करायचं, लढायचंय का पाडायचंय, काय करायचंय, याच्यावर समाजाला विचारून आम्ही मोठी बैठक करून त्याच्यावर मोठा निर्णय जाहीर करणार आहे.